मध्ये एक असं आहे की आदिवासी पट्टा आहे आणि आदिवासी पट्ट्यामध्ये रावणाला मानणारे पण काही कार्यकर्ते गावकरी आदिवासी, त्यामुळे त्यांचा एक इफेक्ट झाला.
हा.
त्याकडे जे गटतट आहे कारखानदारांचे साम्राज्य, एका साम्राज्यामध्ये दुसरा साम्राज्य, त्यामुळे तो एक मोठा इफेक्ट झाला.
हा.
राम मंदिर फक्त आम्हीच बांधलं अशी झोपेतही बडबड करणारे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर बसलेले गद्दार मिंदे गटाचा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अशिक्षित, कोणालाही दहा वर्षात निवडून येऊनही न दिसलेला खा माजी खासदार सदाशिव लोखंडे याने पुन्हा गरळ वकलीच. सदाशिव लोखंडे म्हणतो राम मंदिर बांधलं म्हणून माझा पराभव झाला, मी पडलो. अरे बाबा, दहा वर्ष तुला या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भोळ्या भाबड्या मतदाराने निवडून दिलं, दोनदा खासदार झाला तू आणि आज राम मंदिर बांधलं म्हणून तू पडला म्हणतो स्वतःला. म्हणजे खऱ्या अर्थानं तुमचं जे हिंदुत्व आहे हे नकली हिंदुत्व आज तुमचं खऱ्या अर्थानं प्रकर्षाने दिसून येतं आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही सगळे नकली हिंदुत्ववादी भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गट येत्या विधानसभेत तुमचं एकाही उमेदवार निवडून येणार नाही. कारण तुमच्या मनात किती राग आहे हिंदुत्वाबद्दल, रामाबद्दल तुमच्या मनामध्ये किती राग आहे आज तुझ्या गरळ ओकल्याने दिसून आलंय. लक्षात ठेव. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धव साहेब.